आषाढी वारीला आळंदीकर ग्रामस्थांचा पालखी सोहळ्याला माऊलींच्या पालखीला खांदा देण्याचा मान असतो. मागील काळामध्ये मोठ्या शिस्तीचं पालन करण्याचा प्रयत्न आळंदीकर ग्रामस्थांनी केला होता, परंतु नियोजनाच्या काही त्रुटी राहिल्या, त्यामुळे प्रस्थान काळामध्ये काही अडचणी निर्माण झाल्या होत्या. त्यासाठी आळंदीकर ग्रामस्थांनी एक सूचक कल्पना मी आळंदीकर या नावानं मांडली आहे. यापुढे पांढरी शुभ्र टोपी, त्यावर मी आळंदीकर आणि श्री विठ्ठल नामाचा घोष याचा उल्लेख असून खांदेकरी जे असतील त्यांनी ही टोपी घातल्यानंतर ग्रामस्थ म्हणून पालखी सोहळ्याला माऊलींना खांदा द्यायची संकल्पना आहे. यामध्ये श्री संत ज्ञानेश्वर महाराज देवस्थान आणि आळंदीकर ग्रामस्थ यांचा समन्वय आहे. प्रमुख विश्वस्त यांच्या हस्ते या टोपीचं प्रकाशन करण्यात आलं. यावेळी भैरवनाथ उत्सव कमिटीचे अध्यक्ष शंकरराव कुऱ्हाडे पाटील, शांतता कमिटी सदस्य प्रकाशराव कुऱ्हाडे पाटील, हरिभक्त परायण निलेश महाराज लोंढे, आळंदीतील तरुण ग्रामस्थ युवक उपस्थित होते. विश्वस्त निरंजन योगी महाराज आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
नमस्कार. पालखी प्रस्थान सोहळ्यानिमित्त गावकऱ्यांनी आता आपल्याला अ, हे आम्ही आळंदीकर टोपीचं प्रकाशन करण्यासाठी सांगितलं होतं. काय नेमकी संकल्पना आहे आणि काय सांगाल या बाबतीत आपण?
खऱ्या अर्थानं आळंदीकरांनी एकत्रित येऊन या वर्षीचा जो काही पालखी सोहळा आहे त्याच्यासाठी खांदेकरांना एक सर्वांना टोपी असावी आणि त्याच्यावरती आळंदीकर आणि श्री विठ्ठल अशा प्रकारची त्यांनी संकल्पना मांडून त्या ठिकाणी सर्व खांदेकरांना हे टोपीचं वाटप ते करणार आहेत. निश्चितपणे एक चांगला उपक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे आणि या या उपक्रमातून तो एक चांगला संदेश देण्याचा ते प्रयत्न करत आहेत. देवस्थान त्यांच्या बरोबर आहे आणि म्हणूनच आता सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आले आणि याचं औपचारिक अनावरण करण्यात आलेलं आहे. मी श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीच्या वतीनं सर्व खांदेकरी आणि ग्रामस्थांना हार्दिक असं त्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो आणि अशाच प्रकारचे चांगले नवनवीन उपक्रम त्यांनी राबवावेत आणि देवस्थान त्यांच्या बरोबर राहील अशा प्रकारचा विश्वास देतो.
अध्यक्ष साहेब, अ, आळंदीकर ग्रामस्थ आणि आपलं समन्वय या माध्यमातून दिसून येत आहे. आपण नुकतेच प्रमुख विश्वस्त झालेले आहात. हे समन्वय कायम राहील याची आपण खात्री द्याल का, किंवा आपलं सलोखा गावकऱ्यांशी कायम राहावा? मध्यंतरीच्या काळामध्ये बरेचसे काही विषय झाले असतील नसतील, त्यामध्ये आपण सुधारणा आणण्याचा काय प्रयत्न करणार आहात किंवा ग्रामस्थांशी कायम सलोखा ठेवणार आहात का केवळ वाडी वारीपुरता हा सलोखा राहील?
नाही, नक्कीच ग्रामस्थ आणि श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी ही एकत्रितरित्या चांगल्या प्रकारचं काम करत आहे. त्यांचा जो काही मागणी होती त्या मागणीला आम्ही देखील सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे आणि आपल्याला माहिती असेल की त्या पद्धतीनं सर्व ग्रामस्थ आणि विश्वस्त कमिटी ही एकत्रितपणे चांगल्या प्रकारचं काम करत आहे. निश्चितपणे भविष्यामध्ये देखील ज्या ज्या काही अडचणी असतील, जे जे काही सहकार्य देवस्थानच्या वतीनं ग्रामस्थांना हवं असेल किंवा ग्रामस्थांना देवस्थानकडून हवं असेल तर निश्चितपणे आम्ही एकत्र बसून चर्चा करून त्या ठिकाणी सकारात्मक चर्चा करून मार्ग काढू. अशा प्रकारचा फक्त वारीपुरता हा उपक्रम नाही, तर निश्चितपणे आम्ही जोपर्यंत या ठिकाणी आहोत तोपर्यंत सर्व ग्रामस्थांना बरोबर घेऊन, भाविकांना बरोबर घेऊन चांगल्या प्रकारचं काम करण्याचा प्रयत्न करू.
प्रकाश शेठ, काय सांगाल, नेमकी काय संकल्पना आहे आणि मी आळंदीकर आणि श्री विठ्ठल असं या टोपीवर आहे, पण याच्यामध्ये एक वेगळी संकल्पना, वेगळी शिस्त दाखवण्याचा आळंदीकर प्रयत्न करणार आहे, त्या बाबतीमध्ये आपली मूळ संकल्पना काय आहे?
अखंड विश्वाच्या कल्याणासाठी खऱ्या अर्थानं ज्यांनी पसायदान मागितलं, संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या या समाधी मंदिरामध्ये आज खांदेकऱ्यांसाठी श्री विठ्ठल आणि मी आळंदीकर ही एक संकल्पना आम्ही समोर आणलेली आहे. खऱ्या अर्थानं देवस्थानचे आत्ताचे सर्व विश्वस्त आम्हाला सर्वांना विश्वासात घेऊन आम्ही जी जी मागणी केली त्या मागणीची पूर्तता निश्चितपणाने त्यांनी शंभर टक्के केलेली आहे आणि खांदेकरांना चांगल्या पद्धतीच्या सुखसुविधा मंदिरामध्ये निर्माण त्यांनी केलेल्या आहे. यापूर्वीचा आपण काळ पाहिला तर ह्याच्यावरती क्लेशच व्हायचे की किती संख्या असावी किती नसावी. तर आमचं एकच म्हणणं होतं विश्वस्तांना की बाबा जरी आम्ही दोनशे लोकांची मागणी केली तरी तेवढी मुलं आत येत नाहीत. जरी दोनशे मुलांच्या आपण हे वाटप केलं पासेसचं, परंतु दीडशे पावणे दोनशे लोक ही आत येत असतात आणि प्रत्येकाला या सेवेची संधी मिळावी आणि खांदेकरांमध्ये दुसरी कोणी मिसळू नये म्हणून ही श्री विठ्ठल आणि मी आळंदीकर ही संकल्पना संकल्पना आम्ही समोर आणलेली आहे.
न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, आज चोवीस तास, आळंदी.
Aaj चोवीस तास सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.